नमस्कार. शहादा-लोणखेडा बायपास रस्त्यावर मोटरसायकलींचा भीषण अपघात. लोणखेडा बायपास रस्त्यावर दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक. पाटीदार मंगल कार्यालयासमोरील रस्त्यावर दोन मोटरसायकली समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला. आज सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास दोन्ही मोटरसायकली भरधाव वेगाने येत असल्याने समोरासमोर जोरदार टक्कर झाली. यामध्ये दोन्ही मोटरसायकलींचा समोरील भाग अक्षरशः चक्काचूर झाला आहे. आपण बघू शकतो, मोटरसायकलींच्या समोरील भागाचा चुराडा झाला आहे. दोन्ही मोटरसायकलींवरील दुचाकीस्वार हे जखमी झाले असून त्यांना शहादा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या ठिकाणी लोणखेडा बायपास रस्त्यावरती सातत्याने अपघात होत असतात. दोन्ही मोटरसायकली भरधाव वेगाने असल्याने सदरील अपघात झाल्याचे समजते. मोटरसायकलींचा अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः दोन्ही मोटरसायकलींचा समोरील भागाचा चुराडा झाला आहे. तर यावरील दुचाकीस्वार हा रस्त्यावरती पडला होता. त्याला तातडीने नागरिकांनी उचलत ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. यातील एक मोटरसायकलस्वार हा लोणखेडा येथील गणेशनगरमधील रहिवासी असून पप्पू मिस्त्री असे नाव आहे. सदरील पप्पू मिस्त्री हा गंभीर जखमी असून त्यास ग्रामीण रुग्णालय शहादा येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. सदर अपघातात चुकी कोणाची होती व कसा झाला याविषयी माहिती मिळू शकली नसली तरी हा अपघात भीषण होता. दुचाकीस्वारांनी वेगावरती नियंत्रण ठेवणे गरजेचे असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. K10 News Network, Shahada.